दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रत्नागिरी जिल्ह्यात गुहागर तालुक्यातील समुद्रात मच्छीमारीसाठी आलेली परंतु बोऱ्या बंदरावर विसावण्यासाठी जाणारी हर्णे बंदरातील बोट तांडेलला आलेल्या डुलकीमुळे चक्क खडकावर चढून अडकली. सुदैवाने मोठी दुर्घटना घडली नाही. बोटीसह तांडेल, खलाशी असे सातही जण सुखरूप आहेत. ही घटना गुहागर तालुक्यातील बोऱ्या समुद्रकिनारी देवीच्या डोंगरालगत बुधवार दिनांक 14 मे रोजी मध्यरात्री 12 वाजता घडली. गुरुवारी दिवसभर बोट काढण्याच्या प्रयत्नाला यश आलं नाही, मात्र बोटीमधील इंजिन काढण्यात आलं. त्यामुळे बोट मालकाचे सुमारे 30 ते 35 लाखाचं नुकसान झालंय. दापोली तालुक्यातील हर्णे येथील हरेश कुबालकर यांच्या मालकीची जानकी इंडिया महाराष्ट्र 4 MH 1669 ही मच्छीमार बोट समुद्रामध्ये सुरू झालेल्या जोराच्या वाऱ्यामुळे बोऱ्या बंदरात विसावण्यासाठी येत होती. बोटीवर नरेश पालेकर हे तांडेल तर 7 खलाशी होते. समुद्रातून बोट बोऱ्या बंदरात आणताना देवीच्या डोंगराच्या बाजूने आणावी लागते. त्याप्रमाणे बोट आणत असताना तांडेलला डुलकी आली आणि बोटीच्या स्टेअरिंगची साखळी तुटल्यानं बोट थेट डोंगराच्या कडेला असलेल्या खडकावर जाऊन अडकली. यावेळी सुरू असलेल्या भरतीमुळे बोट थेट खडकावर रुतून बसली. भरतीमुळे खडकाचा दणका बसला नाही, त्यामुळे बोट लगेच फुटली नाही. अखेर प्रसंगावधान राखून तांडेलसह 7 खलाशी सुखरूप खडकावर उतरले. दरम्यान या घटनेची खबर गुहागरचे मत्स्य परवाना अधिकारी स्वप्नील चव्हाण यांना मिळताच त्या ठिकाणी सागरी सुरक्षा रक्षक रवाना करण्यात आले. गुरुवारी दिवसभर खडकात अडकलेली ही बोट काढण्याचा प्रयत्न सुरू होता, मात्र त्याला यश आलं नाही. परंतु खडकावर आदळलेली ही बोट निकामी झाली असून बोटीतील इंजिन मात्र काढण्यात आलंय. यात बोट मालकाचं सुमारे 30 ते 35 लाखांचं नुकसान झालंय. lokshakti live साठी न्यूज ब्युरो, रत्नागिरी.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.